तुमच्या स्वप्नांना पंख देणारा आवाज, Inspire and be inspired. नमस्कार, मी माधवी आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. ह्या जगात हजारो असे लोक होऊन गेले जे यशस्वी झाले. कसे विचार करत असतील हे लोक, माइंडसेट कसा असतो यांचा आणि का ही लोक इतकी सक्सेसफुल झाली, असे अनेक प्रश्न आपल्याला पडतात. आणि आजचा हा व्हिडिओ आपल्याला याच गोष्टी समजून घेण्यासाठी मदत करणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिली गोष्ट तर क्लिअर विजन. तुमच्याजवळ जगातील सगळ्यात बेस्ट गोष्ट असू शकते, सगळ्यात बेस्ट जहाज असू शकतं, सगळ्यात बेस्ट प्लेन तुमच्याजवळ असू शकतं, पण जर पायलटला माहीतच नसेल की त्याला कुठं जायचं आहे तर तो इकडे तिकडे भटकत राहील. तो कष्ट तर करत राहीलच, पण त्याला काहीच मिळणार नाही. सगळ्यात की पॉईंट जो आहे ना सक्सेसफुल होण्याचा, तो म्हणजे क्लिअर विजन. आयुष्यात एका ध्येयासोबतच क्लिअर विजन असणंही खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा आपल्याला कुठं जायचं हे माहीत असतं ना, तेव्हा आपल्याला खूप छान वाटतं. तुम्ही तुमच्या ध्येयाला क्लिअरली पाहणंसुद्धा तेवढंच गरजेचं आहे आणि तेव्हाच तुम्हाला क्लिअर सक्सेससुद्धा मिळेल. माहीत आहे का लोक का भटकत आहेत? त्यांच्याकडून अशा गोष्टी होत आहेत ज्या ते करू इच्छित नसताना सुद्धा ॲटोमॅटिकली त्यांच्याकडून होत आहेत. कुणालाही असं वाटत नाही की दिवसभर आपण फोन बघत बसावं. कुणालाही असं वाटत नाही की त्यांचा टाईम असाच वेस्ट व्हावा, पण त्यांच्याकडून तसं होतं का? कारण त्यांना माहीत नाही की त्यांना एक्झॅक्ट काय पाहिजे. जर त्यांना कळालं की त्यांना काय केलं पाहिजे तर ते त्या गोष्टी करतील. त्यांना ज्या गोष्टी करायला हव्यात, नाहीतर ते त्याच गोष्टी करत राहतील ज्या त्यांनी करायला नको आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे think big, मोठा विचार करा. इंग्लिशमध्ये एक खूप छान कोट आहे, shoot for the moon even if you miss, you will land among the stars. तुम्ही चंद्रावर बाण लावा, जर तुम्ही चुकलात तरी ताऱ्यांपर्यंत तरी नक्की पोहोचाल. मोठा विचार करून तर बघा. जर तुम्ही तिथं नाही पोहोचलात जिथं तुम्हाला पोहोचायचं आहे, तरीसुद्धा तिथं तरी पोहोचालच जिथं जाणं लाखो लोकांचं स्वप्न आहे. प्रत्येक व्यक्तीजवळ एक चॉईस असते. एक तर मोठा विचार करा, मोठं काहीतरी करा आणि मोठं बना, नाहीतर छोटा विचार करा आणि छोटंच काहीतरी बना. चॉईस तुमची आहे. जगात ज्या कुणी व्यक्ती मोठ्या बनल्या आहेत त्यांची थिंकिंग नेहमी मोठीच होती. तेव्हा मोठा विचार करा, मोठं करा आणि मोठं बना.
तिसरी सवय ती म्हणजे ऑब्सेशन फॉर गोल. आता तुम्ही मोठा विचार केला आहे, तुमचं जे विजन आहे तेही क्लिअर आहे, पण त्या गोलला अचीव करण्यासाठी तुमच्याजवळ जुनूनच नाही, पेशन्सच नाहीत, तुम्ही तुमच्या ध्येयाप्रती पॅशनेट नाही आहात आणि नेहमी कुणाच्या तरी दबावात येऊन काम करत आहात. थॉमस अल्वा एडिसन बघा, एक हजार वेळा फेल झाले. इतक्या वेळा फेल कुणी कसं काय होऊ शकतं? दोन तीन वेळा आलेल्या अपयशानं आपण किती खचून जातो. त्यांच्याकडे पेशन्स होते, काहीतरी करून दाखवायचा जुनून होता. कितीही वेळा अपयश का येईना, ती तळमळच असते जी आपल्याला सकाळी बिना अलार्मची जाग आणते. जर तुमच्याकडे तळमळच नाही ना काही करण्याची, तर साध्यातली साधी गोष्ट करताना सुद्धा तुम्ही नाही करू शकणार. तेव्हा तळमळ असते ना, तेव्हा अवघडातली अवघड गोष्टसुद्धा अगदी सहज करू शकता. चौथी गोष्ट म्हणजे work hard in the right direction. अर्थातच सक्सेसफुल व्हायचं असेल तर स्मार्ट वर्क पाहिजे, पण smart work requires hard work. Hard work in the right direction. कष्ट तर गाढव पण करतो, सिंह पण करतो. त्या मानाने गाढव थोडी जास्त कष्ट करतो तर सिंह कमी गोष्ट करतो. गाढव थोडी जास्त कष्ट करतो आणि सिंह कमी कष्ट करतो. कष्ट करणं जरुरी आहे, पण फक्त कष्ट करून काहीच होत नाही. स्मार्ट बनावं लागेल. जर हार्ड वर्क योग्य दिशेने नाही झाले तर काही उपयोग होणार नाही. तुमच्याकडे फील्डमध्ये जो कोणी स्मार्ट झाला आहे त्यांच्यापासून स्टडी करा. Be a smart, hard work करा, पण स्मार्टपणे. गोष्ट म्हणजे sweat behind the scene. Behind the scene घाम गाळा. जो कोणाला दिसत नाही तो स्वतःला आणि परमेश्वराला दिसतो. सक्सेस तर पूर्ण जग पाहतं, पण त्यासाठी तुम्ही किती मेहनत घेतली, किती कष्ट केले ते कुणीही बघायला येणार नाही. कष्ट जे आहेत ना ते तुम्हाला एकट्यालाच करावे लागतील, तेव्हा कुणी तुम्हाला बघायला नसतं आणि जो बघेल तो तुमची केअरसुद्धा नाही करणार. आणि का करेल? पण तुम्हाला तुमची केअर करावी लागेल. बिहाइंड the scene घाम गाळा. मला ही कोट खूप आवडते. कष्ट इतक्या शांततेत करा की तुमच्या यशाने धिंगाणा घातला पाहिजे. आणि असेच छान छान व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.